कालसुद्धा आढावा बैठकीमध्ये हाच विषय निघाला होता आणि जळगाव जिल्ह्यामध्ये जिथे जिथे 65 मिलीमीटरच्या वरती किंवा जे नॉर्म्स आहे त्याच्यावरती जिथे अतिवृष्टी झाली असेल तिथे पंचनाम्याचे आम्ही आदेश दिलेले आहे आणि उद्याच्या दिवशी कॅबिनेट आहे, कॅबिनेटमध्ये हा विषय मांडू की जिथे शेतकऱ्यांचं जास्त नुकसान झालेलं आहे त्यांना त्वरित नियमाप्रमाणे जी मदत करता येईल ती लवकर करावी अशी आम्ही त्यांना विनंती करणार आहोत.
उद्धव ठाकरे गटाच्या वतीने 25,000ची एकरी मागणी करण्यात आलेली आहे की ज्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे.
हे बघा, मागणी किती केली याच्यापेक्षा शेतकऱ्यांना मागणी किती केल्याच्या पहिले किती मदत मिळाली हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. सध्या याच्यात राजकारण न करता शेतकऱ्यांना मदत मिळवून देणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि आम्ही तो प्रयत्न करू.
हो, एकीकडे आता ओल्या दुष्काळाची परिस्थिती आपण बघतोय, मागच्या 20-25 दिवसाचा विचार केला तर पाऊस न पडल्यामुळे पण उत्पादनात मोठी घट येणार आहे किंवा अनेक ठिकाणी पिकांचं नुकसान झालंय, याही शेतकऱ्यांना मदतीसाठी किंवा यांचे पंचनामे होतील असं वाटतं.
उडीद मुगाचं नुकसान पाहिलं तर इतर पिकं बऱ्याच स्थितीमध्ये होती. उडीद मुगाच्या या माध्यमातून काही ठिकाणी नुकसान झालेलं आहे, पण जे जाणारे पिकं होती ती बऱ्यापैकी आता हातात आलेली आहे, पण शेतकऱ्यांची अजून तशी काही मागणी नाही आहे.
देवकरांचा प्रश्न घ्यायचा. देवकरांचं
काय?
जिल्हा उपनिबंधकांनी पत्र दिलेलं.